नमस्कार. आज शौर्यच्या स्कूलमध्ये होता पूल पार्टी डे. तर सकाळी सकाळी त्यासाठी मी त्याला तयार करत होते. तर त्यांनी एक प्लेट, एक ग्लास आणि एक बॉटल वगैरे सांगितलं होतं. त्याचबरोबर एक शिल्लक ड्रेस मुलांना सांगितलं होता विथ इनरवेअर्स आणि टॉवेल, मुलं भिजणार होती म्हणून. नंतर मग त्याची बॅग वगैरे पॅक केली, एक रुमाल दिला सोबत आणि मी त्याला सोडायला निघाले. असं तयार झाला होता छान असा आणि तो निघाला गॉगल्स, कॅप वगैरे घालून. तर मी त्याला स्कूलमध्ये सोडायला गेले, स्कूलमध्ये सोडलं, शौर्याला स्कूलमध्ये सोडलं आणि मग नंतर मी परत घराकडे यायला निघाली. येता येता मी मंदिरात गेले होते. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर सकाळी सकाळी खूप छान असं सजवलेलं होतं. रस्त्यातच मंदिर आहे, तर म्हटलं की मंदिरात जावं. सकाळी सकाळी मंदिरात गेलं की खूप छान फ्रेश वाटतं. तसंही तिथं पहाटेची आरती वगैरे झालेली असते आणि पूजा वगैरे केलेली असते. तर छान असा सुगंध वगैरे येतो अगरबत्तीचा आणि धूप दीप लावलेली असते. खूप छान वाटतं सकाळी सकाळी मंदिरात. आणि नंतर मंदिरामध्ये पाया वगैरे पडले आणि मग मी निघाले घरी. तर आज मी एकटीच होती, स्वराज घरी होता, स्वराजचे पप्पा घरी होते, तर तो त्यांच्याजवळ राहिला होता. तो आला की नेहमीच मला म्हणत असतो की मम्मी मंदिरामध्ये जाऊया. तर मंदिरामधून दर्शन वगैरे घेऊन मग मी निघाले घरी. आजकाल ना सकाळी सकाळीसुद्धा खूप ऊन पडतं. सकाळचे 9:30 वाजले होते, पण खूप ऊन होतं बाहेर. नंतर मी आले घरी. घरी आले तर स्वराजनं सगळी खेळणी भरून ठेवली होती. मी त्याला सांगितलं होतं खेळणी वगैरे भरून ठेव, त्याने घरभर पसारा केला होता. आता गावाला जायचं आहे, तर थोडेसे शेंगदाणे उरले होते, तर ते शेंगदाणे मला उन्हाला लावायचे होते, ऊन द्यायचं होतं शेंगदाण्याला, ऊन दिलं. आणि शौर्यला सोडून आले की मी एकदा चहा घेत असते, पण आता खूप गरम होते म्हणून मी चहा नाही घेत. कधी दही साखर खाते, कधी नुसतं दही, कधी ताक वगैरे पिते. तर आज ताक होतं माझ्याकडे, तर ताक पिले. आणि ह्या घोड्याची जी पाईप आहे ना पकडायची, पकडून बसायची मुलांना, तर त्या पाईपमध्ये किती पेन्सिल मुलांनी घातल्या होत्या. तर मी ते चाकूनं कापलं आणि मग इतक्या पेन्सिल काढल्या. मुलं त्यामध्ये बसल्या बसल्या असं पेन्सिल घाल काय घाल असं त्यांचं चालू असतं. नंतर मग निघत नसल्यावर रडत बसतात, मग मला काढावं लागतं. तर मी ह्या वेळेस ते कटच करून टाकलं, जेणेकरून परत त्यांनी काय घातलं आतमध्ये तर ते निघणार नाही. दुसरा घोडा आहे तर त्याचं ते पूर्ण पॅकच आहे. आणि नंतर मग मी जिरा वॉटर वगैरे बनवलं आणि मी नंतर शौर्यला घ्यायला गेले. शौर्यला घेऊन आले आणि ह्या क्लिप्स ज्या टीचरने पाठवल्या होत्या.